श्री सिद्धेश्वरच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शेटफळ नगरीमध्ये सालाबादप्रमाणे श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारी देवमाळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात यात्रा भरते. त्या अगोदर शेटफळमधील काही तरुणांनी मोठ्या प्रमाणात मंदिरात आकर्षक अशी फुलांची सजावट केली होती. डाळिंब बागायतदार व खरीददार यांनी मिळून या मंदिराच्या परिसराला फुलांच्या आकर्षक अशा रोषणाईतून एक वेगळं रूप आणलं होतं. यामध्ये योगेश नवनाथ वागज, देवदास वागज यांचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून ही फुलांची सजावट करण्यात आली होती. त्यानंतर देवमाळ या ठिकाणी झालेल्या देवाच्या भाकणुकीमध्ये यापुढील तीन नक्षत्रांचा पाऊस म्हणजेच पूर्वाचा पाऊस पडेल, उत्तराचा पाऊस पडेल, हस्ताचा पाऊस पडेल, स्वाती नक्षत्र तुरळक पडेल व रब्बीची पेर उत्तराच्या तिसऱ्या चरणापासून हस्तापर्यंत सांगितले असून यास आठ ते नऊ आणे पीक येईल अशी भाकणूक देवाच्या अमृत वचनातून यावेळी झाली होती. यावेळी शेटफळमधील जे परगावी राहणारे युवक असतील, व्यापारी असतील हे येत असतात. त्याचबरोबर श्रावणाच्या तिसऱ्या सोमवारी महाराष्ट्रातील तमाम गवळी समाजाचे कुलदैवत असणारे हे जागृत देवस्थान सिद्धेश्वर या ठिकाणी एकत्र येऊन देवाची गाणी त्याचबरोबर त्यांचे नवस फेडण्याचे काम यावेळी होते. संध्याकाळी बारा वाजता आरती होऊन त्यांच्या पूजेची सांगता होते. यावेळी विश्वासप्पा पुजारी, भगवान पुजारी, सिद्धराम पुजारी, सागर पुजारी, कामराज पुजारी, श्रीमंत पुजारी, अमोल पुजारी, बाळासाहेब पुजारी, नानासाहेब पुजारी, सखाराम पवार हे उपस्थित होते. यावेळी योगेश वागज यांनी V B P न्यूजशी बोलताना सांगितले की प्रत्येक श्रावणी सोमवारी आम्ही अशा पद्धतीची फुलांची सजावट यापुढेही चालू ठेवणार आहोत. आमच्या सर्व सहकाऱ्यांनी त्याचबरोबर फुलांची सजावट करणाऱ्यांनी आम्हाला सहकार्य केले व आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून देवाचा परिसर सुशोभित करण्याचा मान आम्हास मिळावा याचा आम्हाला अभिमान वाटतो. मंदिर व मंदिरच्या परिसरातील खूप असा आकर्षक दिसून येत होता.
हा, नाव सांग.
मी संग्राम पुजारी, या गावचं शेटफळ ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर प्रसन्न. या वर्षी प्रत्येक सालाबादप्रमाणे देवाची सजावट, फुलाचं काम आणि त्यांचं सहकार्य, मित्र परिवार त्यांचा अतिशय उत्कृष्ट असं सजावट त्यांनी केलेली आहे. आणि सिद्धेश्वराच्या मंदिराला असं एक प्रति भव्य दिव्य रूप मिळालंय.
भव्य दिव्य रूप.
असंच कार्य त्यांच्या हातून
असंच कार्य त्यांचं चालू राहो
ही सिद्धेश्वर चरणी प्रार्थना.
ही सिद्धेश्वर चरणी प्रार्थना.
योगेश वागज. अं, हे मंदिराची सजावट सालाबादप्रमाणे मी केलेली आहे ह्या वर्षी आणि माझे सहकारी मित्र स्वतः मी योगेश वागज, देवा वागज, अंता वागज, कुमार लव्हार, अं, अमोल भांगे, आमचे भूताष्टेचे मित्र शरद खांडेकर, संग्राम कोळी, असे सगळं आणि ज्यांनी बनवलं ही स्वतः चंद्रकांत वाघे की त्यांचाही ह्याला प्रतिसाद भरपूर कामाचा बी मिळाला आणि सहकार्याचा बी मिळाला.
इथून पुढे तुम्ही कर काय कायम ठेवणार आहे काही?
इथून पुढं आम्ही हाय अशी परंपरा चालू ठेवणार आहे.